नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस मैदान पार पडतंय, 1.5 लाखाचं मैदान, वासुंदे, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी. मित्रांनो, या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 1.5 लाख आणि हे मैदान आहे अविनाश भाऊ केसरी. मित्रांनो, या मैदानात मोठं मैदान आहे, त्यामुळे नक्कीच मोठमोठी महारथी पाहायला मिळतीलच. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा दिसतील आपल्या पाहताना. पण मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाबोधकर यांचा तेजा पाहताना दिसत का? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार तेजा कालच पळाला आहे मैदानात, त्यामुळे आज सलग दुसऱ्या दिवशी माझ्या माहितीनुसार तरी दाट शक्यता आहे की नाही पाहणार. जर तशी काय अपडेट आली तर नक्की तुमच्या पर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर विठ्ठलांना आपल्या नंदीला तेजाला 7 ते 8 दिवसात आपण पळवतात आणि जरी काय अपडेट आलीच की आज पळेल नाही पळेल तर तुमच्यापर्यंत नक्की मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, तेजाचा फिक्स मैदान आणि फिक्स पायऱ्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मी भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.